Hello, hi, good morning everyone. Welcome to our Satav family blog. आता वाजले साडेपाच पहाटेचे. आम्ही चाललोय बाहेर. आमची फ्रेंड्स सर्कलची ट्रिप आहे. सो आम्ही चाललो आता त्यांना आणायला डोमखेलला. भाजी भाऊजी रेडी आहेत, कांचनताई पण रेडी आहेत, पण अमोल भाऊजी पल्लवीच आवरले का नाही?
नाही नाही, चहा
आवरतंय का? चला लवकर म्हणा, उशीर होईन. पल्लवी तुझं आवरलं का नाही? चला लवकर, उशीर होईन आपल्याला. हे पल्लवीचं घर आहे आणि हे किचन आणि इकडे त्यांचे बेडरूम आहे. त्यांच्या आई पण लवकर उठले ते, पण तिचंच काय आवरलेलं नाही आहे. आणि मुलांना कुणीच घेतलं नाही, पल्लवीने पण नाही घेतलं आणि कांचनताईंनी पण नाही घेतलं आणि मी पण नाही घेतलं, कारण पावसाचं वातावरण खूप आहे बाहेर. आधीच मुलं आजारी आहेत, त्यामुळे नाही घेतलं. ते पावसामुळं आलंय पाणी.
एवढं नाही.
इंद्रायणी नदी नाही, किती पाणी आलंय बघ ना.
ब्रिजचं काम किती
ब्रिजचं काम चालू आहे. इथं दोन नद्यांचा संगम आहे, भीमा आणि भामा.
मुलां पाणी हे बी जाते बरं का. हम्म.
इथं पण भरपूर पाणी आलंय. ते मंदिर बघा.
दोन नद्या आल्या ना एकदम.
नाश्ता करण्यासाठी थांबलोय आम्ही आम्ही प्युअर व्हेजला. पाऊस तर कंटिन्यू आहे. इथंच इतका पाऊस आहे तर भीमाशंकरला किती पाऊस असेल. सगळे गेले ते आतमध्ये. चला, मॉर्निंग कसं भारी वाटतंय ना, फ्रेश वाटतंय बघितलं. स्पेशल
कैसे राहिले
खूप थंडी वाजते आहे ना का? आता पाऊस चालू आहे इथंच.
सांगितले का? ऑर्डर दिली का नाही?
हा, तुम्ही मेन माणूस आहे, तुम्ही आल्याशिवाय कशी काय ऑर्डर?
तो व्हिडिओ काढू.
कॉमेडी किंग, सांगा ऑर्डर काय सांगायची? <laughs> लाजता काय तुम्ही? ओ लेट सांगा जरा, सगळीकडेच लेट तुमचं.
पाचला उठलाय बा.
पावजी, तुम्हाला काय घ्यायचंय?
बघू मेनू तर बघू, मेनू तर बघू,
त्यांना लस्सी प्यायची, लस्सी.
तुम्हाला काय?
मेनू कार्ड. मला पुरी भाजी, पावभाजी.
नाश्त्याचं बघ ना ते.
कांचनताई, तुम्हाला काय घ्यायचंय
पाणी बॉटल नाही घेऊन साध्या
सांगा की.
मला पावभाजी.
बघा, पल्लवीने कसं सांगितलं तसं तुम्ही पण सांगा की.
पावभाजी ना.
आमची आली ऑर्डर. आम्ही सांगितली होती पावभाजी आणि यांनी सांगितलं होतं तिघांनी मसाला डोसा आणि या दादांनी सांगितली होती इडली. तर आमची ऑर्डर आली आहे, आता ह्यांची येईल. भाऊजी, आहे का टेस्ट? आहे ना?
एकच नंबर.
मसाला डोसा पण आलाय ह्यांचा. घ्या तुमचा मसाला डोसा. चला इकडे बघा कसं चाललंय काम. बडीशेप घ्यायचं आणि चांगला मस्त कोण बनवलाय आणि चांगलं काम चाललंय. तुम्हाला नाही घ्यायची का? नको तुम्हाला. इकडे तर विचारायलाच नको. नाश्ता झालाय, खूप छान होता नाश्ता. आता आम्ही कॉफी घेतली आहे सगळ्यांसाठी इकडे, आणि त्यांना पण द्या. हाय, खूप छान होता नाश्ता. चला येऊ का? नेक्स्ट टाइम आलो की आम्ही परत येतो. बोला की.
चांगली हॉटेल झाले. आम्ही दरवर्षी येतो ना, पहिले हॉटेल नव्हतं.
खूप पाऊस आहे इकडे आहे ना? आतापर्यंत एवढा नाही लागला, पण आता सुरुवात झाली आहे पावसाची.
आम्ही एकाच वर्षात गॅप दिला होता.
पाऊस चालू आहे आम्हाला
भीमाशंकरच्या जवळजवळ पावसाचं जास्त प्रमाण आहे. आपल्या भागापेक्षा इकडे पाऊस जास्त आहे आणि आता आम्ही भीमाशंकरच्या जवळजवळ आलेलो आहे.
आणि समोर आणि समोर आणि समोरचं काही दिसत नाही आता.
आता भाऊजी आपल्याला भिजतच जावं लागेल बहुतेक.
आपण छत्री आणले ना आपण.
हो, शंभर टक्के.
छत्रीत तुम्ही बसला का? खूप छान असं वातावरण झालंय, हिरवगार निसर्ग, खूप मस्त वाटतंय. कसं वाटतंय हो भाऊजी?
नगरची गाडी दिसते मला एम एस
एकच नंबर.
एक नंबर वाटते.
हा, त्यांनी नगर
पण आपण कधी उतरायचं खाली मग?
मला
आपण देवदर्शन झाल्यानंतर.
दर्शन करून अरे डिंबे धरणातून आपण
ठीक आहे, चालेल.
नाही नाही
खूप दुःख आहे आणि खूप मुसळधार पाऊस चालू आहे इथं.
नाही
भीमाशंकरचं जंगल,
नाही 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 दोन पार्क.
घनदाट झाडी आहे, पाऊस आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यांसाठी हे रेनकोट घेतलेत.
तू चारशे म्हणला ना आता, बोल ना मग पाचशे दिले.
हे सगळ्यांनी घालून घ्या. भाऊजी तुम्हाला भेटले का?
हो.
हो, भेटले आम्हाला.
पुढे या.
इतका जोरात पाऊस आहे ना इकडं, खूप खूप म्हणजे खूप मुसळधार पाऊस आहे.
हो, तुम्ही पुढे या.
आम्ही सगळ्यांनी रेनकोट घातले ते आणि आता दोन नंबरच्याच पार्किंगला गाडी पार्क केली. त्यानंतर ह्या गाड्या आहेत आम्हाला इथनं जायला. खूप पाऊस आहे पण इकडे.
लय थंडी वाजते ना.
थंडी वाजतीये ना पल्लवी?
नाही, गरम होते.
यांना गरम, रणजित सातवला गरम.
नको व्हिडिओ काढू.
काय होतंय
ए चल.
होतं का इकडं? आणि आता पाऊस किती दिवस झाले इकडे पाऊस आहे?
आठ दिवस झाले.
आठ दिवस का? असाच मुसळधार पाऊस आहे का?
श्रावणचा दोन आठवडे उघडला होता, श्रावणचे दोन हप्ते उघडला होता, आता चालू झाले दोन हप्ते.
हा, लईच डेंजर पाऊस आहे, पण छत्री तर उडूनच जातीये.
हा, हवा जास्त आहे नाही.
हा, धुकं पण पडलंय बरंच.
बरं, मोनीच ऐकलं, रेनकोट घेतला.
हे डे नाईट येत, हे दुका डे नाईट आहे,
मग माझं जरा ऐकत जा तुम्ही.
हा.
दुका डे नाईट आहे.
हा, काहीच दिसत नाही पटकन पुढचं.
नाही, पाय पाय जाते तुला.
जायला तिथून पायऱ्या खाली म्हणजे दोन किलोमीटर आहे.
हे बघा कसं सगळ्यांनी रेनकोट घातले ते. खूप थंडी आहे इकडं आणि पाऊस तर काय सांगायलाच नको. मजा वाटतीये.
यावंच लागतं एवढ्या पावसात.
मंदिर आलंय आता. आता किती गर्दी आहे ते बघावं लागन.
चला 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 देवा, चला महादेवा.
चला चपला ठेवा इथं वरती आणि एक ताट घेऊ आपण ह्यातलं. हे घ्या तुम्हाला पण. चला हे म्हणती खूप गर्दी आहे. हे सगळे पुढे गेलेत आणि आम्ही ताट घेत होतो, त्यामुळे आम्ही मागे राहिलोय. आता भेटतील ते पुढे आम्हाला. गर्दी आहे ना पल्लवी? खूप खूपच गर्दी. दर्शन होईल ना? हो, ऑफकोर्स होणारच. आता एवढ्या लांब आलोय म्हटल्यावरती दर्शन घेऊनच जाणार.
वेळ लागेल ना, पण दर्शन घेऊन जायचं.
हो, एवढी गर्दी नाही आहे ना, होईल आहे ना दर्शन? दर्शन आहेत बघा. सगळ्यांनीच रेनकोट घातले कारण पाऊसच तेवढा आहे. सगळ्यांचे रेनकोट सेम आहेत, त्यामुळे सगळे सेमच दिसत, असं वाटतच नाही की कोण वेगळे.
त्याला राष्ट्रीय कर.
हर हर महादेव. काय म्हणले
दर्शन झालं असतं, यांच्यामुळे लेट झालं.
ते? आम्ही मागे ताट गेलो.
हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक भीमाशंकरचं मंदिर आहे. मंदिर खूप सजवलं होतं, कारण आता श्रावण महिना संपत आलाय त्यामुळं.
आर्विकचा बर्थडे आहे तेवीस तारखेला, त्याच्या नावाने आम्ही अभिषेक करतोय. त्याची ही पावती.
इकडे ये. मावशी इकडे.
तिकडे जा.
कोणतं मंदिर आहे?
जाओ अंदर जाओ दर्शन.
महादेवाचा नंदी.
नाही, हे मागते ना आता आपल्याला.
दर्शन खूप छान झालं आमचं, गर्दी काहीच नव्हती, खूप छान दर्शन झालं. प्रसन्न वाटते दर्शन झाल्यावरती. पाणी, मंदिराचा कळस. खूप दुःख पडलंय त्यामुळे एवढं नीट दिसत नाही. हे प्रत्येक आजारावरती औषध आहे, आयुर्वेदिक. सर्दी खोकल्यावरती आहे ना ते.
संजीवनी ते कफ जमा, सर्दी, खोकला, एलर्जी वगैरे असेल ते.
कसं झालं दर्शन? गर्दी एवढी नव्हती, पाऊस होता पण गर्दी एवढी नव्हती, दर्शन छान झालं.
हे सगळे पेढ्याचे स्टॉल आहेत. गोमाता कमान
त्याच्यात चला आणि आता.
खूप दुःख आहे, त्यामुळे सगळं
ये बस आपली लाट आहे.
दिसत नाहीये.
हर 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 हर.
चला, हे बघा मंकी कसे खायला घेऊन गेले ते मॅगीन ते.
अय्यो फाटलं.
<laughs> काय झालं काय झालं?
पण वाटत.
निसर्ग हा भवती नाही.
पुढचं बोल की तू.
मला नाही घेत, हिला गाणंच येत नाही रे. तुम्ही पाहू शकता खूप धुकं पडलेलं आहे, समोरचं काय व्यवस्थित दिसत नाहीये, पण खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय असं नाही का. आम्ही सकाळी एवढ्या लवकर उठलो होतो चारला, पण असं वाटतच नाही म्हणजे एवढ्या लवकर उठलो होतो. फिरायला जायचे म्हटल्यावर आम्हाला काहीच वाटत नाही, फिरून आल्यावरती आम्हाला सगळं काही.
नाही, जागा पण राहत.
पाऊस कंटिन्युअस चालू आहे इकडं.
म्हणजे शंभर घेतलं होतं. राहू दे. आम्ही शंभरच घेतलं होतं.
चला,
चला कोण देतंय पैसे बघा, दिलेले आहे का?
दिलेला आहे पैसे.
चला मग चला.
हा का?
मी अंताक्षरी खेळणार आहे, तर बघूयात कोणावरती काय येतं आणि कोण कोणतं गाणं म्हणतं. चला. सा रे ग म प ध नि सा. स आलं तुमच्यावरती, बोला भाऊजी. स आलंय तुमच्यावरती, चला पटकन.
महादेवाचंच गाणं म्हणा चला. सासों की माला पे सिमरो में शिव का नाम.
शिव का ना.
म
आता तुमच्यावरती मग बोला, चला बोला ना, भेंडी लागा ना तुमच्यावरती. भाऊजी सांगा चला. मग आलं, बोला ना.
आम्ही जास्त गाण्यामध्ये शौकीन नाही,
अच्छा, त्यामुळे तुम्हाला येत नाही. तुम्ही कशात शौकीन आहे मग?
मग आम्हाला येणार नाही.
मराठमोळे गाणे म्हणा, काय हरकत नाही.
आम्ही सध्याला <laughs> देवाला जाण्याला शौकीन.
आरविक आणि आरडू घरीच आहे, व्हिडिओ कॉल वरून बोलते ते सगळी.
आहे.
आरविक, आरविक कडे दे, आरविक कडे. हे कसं चिडलाय डमे का गती तू.
ए झेंडे.
हे डिंबे धरण, धरणाला पण खूप पाणी आहे.
छान वातावरण मस्त, इतकं छान वातावरण आहे. त्या छान वातावरणात तर कणीस, भाजलेलं कणीस खाण्याची मजाच खूप वेगळी आहे. ह्यांनी बघा आमच्या आधी यायच्या आधीच चालू केलंय. वा, भारी वाटतंय ना?
क्वालिटी.
हा म्हणलं मारले बरं का काल, पैसे फोन नाही होते तुम्हाला, फोनच लागला नाही.
कणीस भाजायचं काम चालू आहे. आमची सांगितली का ऑर्डर? दादा थोडं पटकन करा, खूप थंडी वाजतीये. माझ्यासाठी मॅगी सांगितली आहे आणि सगळ्यांनी कणीस. ओ कांचन ताईंना द्या की, एकटं एकटंच खाताय. पल्लवीचं फेवरेट आहे कणीस. कसं लागतंय? तिला असं झालं होतं की कधी जाईन आणि कधी कणीस खाईन. तुम्ही खा ना. हा घेते मी, तुम्ही खा. झालं खाऊन?
एकच नंबर.
ओ शेठ, तुमचं झालं खाऊन?
घ्या ना तुम्हाला.
आम्हाला नको, त्याच्यात काय राहिलंच नाही. वातावरणात गरम गरम खाण्याची मजाच वेगळी आहे. अशा प्रकारे सकाळपासून मुसळधार पाऊस चालू होता. आता मला असं वाटतंय पावसाने जरा विश्रांती घेतलीये, ऊन पडलंय बाहेर, तुम्ही बघू शकता. आता आम्ही भीमाशंकर करून आम्ही आलोय लेण्यांद्रीला.
इकडलं ओझरचं ओझरचं गाडी लागली हा, लई लांब आहे.
पण इथं पण पाऊस नाहीये. बघू आता वरती डोंगरावरती पाऊस आहे का काय.
हे फक्त दोन तीन किलोमीटर हा.
अभी बचपन के दिन याद आ गए.
टायमिंगला नाही जेवलं की असंच होतं.
गरमागरम भजी.
सॉस खाऊन का बाजू अरे
नको हे तुम्हाला घ्यायची असेल घ्या ना.
आता आम्ही आलोय लेण्यांद्रीला. स्टार्ट झाले पायऱ्या चढायला आणि आलाय पाऊस. जोरात नाही आला म्हणजे बरे, नाही तर भिजणारच सगळे. किती पायऱ्या आहेत काय माहिती सगळे. कांचनताई ह्याच्यात बसून जा तुम्ही.
नाही का आम्ही आलतो संध्याकाळी सहा.
हा आम्ही इथं तिकीट काढले आत्ताच.
यांना दे बाळा
माकडांपासून सावधान.
पंचवीस
आताशी आम्ही पहिल्या टप्प्यात आलोय, अजून तीन टप्पे चढायचेत आम्हाला. दमले का?
नाही नाही, आम्ही आता आम्ही आता लेजंड.
आबा नाही दमत. तुमचा आरव आहे ना, असलं पटपट लेण्यांद्री चढतो ना लय. त्याच्या पप्पांवर गेलेला आहे तो. त्याचे पप्पा तर आहे ना केदारनाथला अर्ध चढून परत खाली आले होते.
पोरांना नाही
आरवला असता ना पाच मिनिटात गेला असता आरव वरती.
गिरणारला नाही, गिरणारला गिरणारला तर चढणार चाळीस हजार पायऱ्या आहे.
आता आम्ही दुसऱ्या टप्प्यात आलेलो आहे. कोण कोण दमलंय? कोणीच नाही ना?
कोणीच नाही आम्ही आता.
मला सांगा या गणपतीचं नाव काय? कोण सांगत? कोणी सांगितलं पहिलं? बरोबर.
त्याला बक्षीस दिलं जाईल
<laughs> चला आता, चला चला.
युट्यूब चॅनल वाल्यांकडून.
जयंती झाला.
फायनली आम्ही आलोय मंदिरात. खूप पायऱ्या आहे त्याला. गिरिजात्मक नॉन स्टॉप आले आम्ही, कुठंच नाही थांबलो है ना. मंदिर आहे ना पूर्ण डोंगरामध्ये कोरलेलं आहे. बघा तुम्ही, खूप मोठा स्पेस आहे इथं, पूर्ण कोरीव काम आहे. अष्टविनायकांपैकी एक गिरिजात्मक लेण्याद्री. किती उंचावर आहे हा गणपती. अष्टविनायकांपैकी एक हा गणपतीच फक्त उंचावर आहे, बाकी सगळे खालीच आहेत. इथं वरती पैसे टाकायचे असतात, आपली इच्छा बोलायची आणि वरती टाकायचं. ते वरती गेला तर त्याची इच्छा पूर्ण होती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आता आमचं लेण्याद्रीचं दर्शन झालंय, आता आम्ही ओझरला जाऊ.
आम्ही आलो आहोत आता ओझर गणपतीला. हे पण अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे. खूप मोठा स्पेस आहे इथं पण. हे देवस्थानचं ट्रस्ट भवन आहे, म्हणजे तिथं राहायला जागा.
वाढ इथं जास्त आहे, इथं कमी.
नाही भाडं द्यायचं जेवणाचं.
नाही नाही, जेवणाची पावती वेगळी, रूमची वेगळी. नाही नाही, रूमचं काय येतात ना, हॉल पण आहे ना इथं.
हॉल घ्यायचं रे.
हो, आर्नवला काही तलवार का काय घ्यायची ना, आहे का इथं तलवार काय माहिती, नाहीतर मग लय गोंधळ करीन घरी गेल्यावर. इथं टोप्या पण चांगल्या भेटतात अगं. मी आरविकला घेतली होती ना कानटोपी. कानटोपी घ्या पोरांना काहीतरी. पोरांना आणलं तर नाही, पण त्यांच्यासाठी काहीतरी घ्या. दर्शनाला गर्दी आहे का बघूयात. इथे दुकानं जास्त आहेत ना. हार बघ ना कसे रिअल वाटत आहे ना.
ओझरचा विघ्नेश्वर विघ्नहर. आरवीचा बर्थडे आहे ना, त्यामुळे इथं पण आम्ही पावती फाडली आहे अभिषेकसाठी ओझरला. ही गणपतीमुळे तयारी चालू असेल ना, ही गणपतीमुळे तयारी चालू असेल, गणपतीमुळे तयारी चालू असेल ही लाइटिंगची वगैरे. मोठा स्पेस आहे मंदिराचा. ही मागील बाजू मंदिराची. गणपतीमुळे चालू असं नाही ना ही लाइटिंगची तयारी. आम्ही नेहमी इथं संध्याकाळच येतो, इथनं जावं लागतं आहे ना. रात्रीची लाइटिंग वगैरे खूप भारी असते इथं. काय बघताय? चला पुढे बघू. आता झालाय चहाचा टाइम. चहा पिण्यासाठी सगळे उतरले ते खाली. चला बघा कोणला कोणता चहा प्यायचा आहे तुम्हाला.
हा या इथं चांगला.
चला लवकर.
घे ना मग, दाखवायला घे.
गोड नाही चहा चहा ताई,
पण टेस्ट चांगली लागते.
त्यांना गोड लागत असन घरी पण. काय घेतलंय तुम्ही?
चहा और एक बन पाव.
तुम्ही क्रिंगोल,
ग्रीन गोल और चाय, गोल का चाय.
तुम्ही पण क्रिंगोल आणि चहा.
गाडी किती?
तर आम्ही आलो आहोत चिंचवणला जेवायला. चला, बर्थडे सेलिब्रेशनचा पॉइंट हा. हे पण छान केलंय पॉइंट फोटोशूट. येऊ ना, चला. ओ
हम्म?
टोमॅटो सूप वगैरे काही
ऑर्डर दिली आहे ना तुम्ही?
तुला आम्ही सांगितलं लांब सांगितलं चालते का?
भूक लागली ना पल्लवी?
नायकवाडे इथं नाही का पर्सेंटेज लोक सगळे पाट्यावर जे हॉटेल झाले ना नायकवाड्याचं, सगळी पर्सेंटेज
ऑर्डर दिली आता, बघू आल्यावर. कांचनताई भूक लागली का तुम्हाला? हो शेठ.
लय भूक लागली बाबा, आता जेवल्यावर झोप नाही आम्ही घरी जाऊन.
आम्हाला नाही भूक लागली तरी आम्ही जेवतोय.
आ बोला
नाही बस झालं.
तुम्हाला
बाळाला नीट घे, बाळाला नीट घे व्हिडिओ मध्ये. नाही नाही सात दे पहिले, मग बघू.
बटर नान.
काय सांगितली ऑर्डर?
मी नाही तर ते मॅनेजर.
पनीर अंगारा ना?
हो, पनीर अंगारा.
हा, पनीर अंगारा, एक काजू मसाला, दाल तडका आणि नान दे. सात सात नान दे, बटर नान दे.
आणि स्टार्टर मध्ये काय सांगितले?
हा, बटर नान दे. हा, स्टार्टर मध्ये मॅनेजर सांगा एकदा काय सांगितलं.
स्टार्टर मध्ये काय सांगितले?
व्हेज क्रिस्पी दोन.
व्हेज क्रिस्पी सांगितलं दोन आणि एक मंचुरियन.
ठीक आहे.
ऑर्डर रिपीट करतो, कन्फर्म करा.
युट्यूबला जाणार आहे तुमचा व्हिडिओ युट्यूब.
हा, एक काजू मसाला, एक दाल तडका, एक पनीर अंगारा आणि सात बटर नान.
हॅलो, जेवते ती
कन्फर्म.
हो हो, लवकर.
हा
किती वेळ लागेल?
दहा ते पंधरा मिनिट.
का
ठीक आहे. आमची ऑर्डर आलेली आहे व्हेज क्रिस्पी आणि मंचुरियन पण सांगितलं होतं ना.
ये रे तुमचं, चला उरका दुपार तुझ्या
करा स्टार्ट सगळ्यांनी आता.
वासाचं करू.
भाऊजी टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर. तुम्हाला आवडलं का?
एकच नंबर, एक नंबर.
काय तुम्हाला छान आहे ना? पल्लवी कशी आहे? मंचुरियनची ऑर्डर पण आली आहे.
हात दुकानी काढू नको म्हणजे बरं होईल.
आली आमची ऑर्डर.
वाईट सांगायची का अजून?
नाही बघा ना हे एक कशी होती, मग बघू आपण.
बघू नाही परत सांगायला लागेल.
सांगा मग.
हा.
सांगा ना, दाल तडका पण क्वांटिटी मध्ये
काय
क्वालिटी आहे पण क्वांटिटी नाही.
ही कोणती भाजी?
हे पनीर अंगारा.
पनीर अंगारा.
काय करायचं सांगायचं?
सांगा का भाजी
सांगा.
वाढून हो द्या.
थांबायला लागेल जरा.
तेव्हा चालू करून वज वज
मला वाटलं भाऊजींकडे म्हणली काय.
काजू मसाला
हम्म.
थोडं
मला तर बस बस.
वेळ लागेल थोडं.
ही दुसरी काजू मसाला आहे ना?
बस बस. त्याला
राईस आणि दाल तडका.
हे
हे चालतं का नाही?
कांचनताईंचा भात फेवरेट आहे, है ना?
हा.
हा.
नाही, मी खात नाही भात, आज खातो संध्याकाळी.
हे नाही खात संध्याकाळचा, पण आज घेतलाय. आत्ताच आमचं जेवण झालंय, आता आम्ही घरी चाललोय आणि आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट ट्रिप मध्ये लवकरच. हो ना भाऊजी? नेक्स्ट ट्रिप काढायची ना लवकरच?
हो.
Bye bye, good good night.
Tuljapur, Pandharpur, Ganagapur.